नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Maharashtrian couple. तर तुम्हाला थंबनेल बघून कळालं असेल की अं, हो, आमच्या सोसायटीमध्ये रिसेंटलीच आग लागली होती. अं, सगळे काही सेफ आहे, असं काही म्हणजे एकदम मोठं काही घडलं नाही आहे. पण अं, मला ना खूप दिवसापासून मी विचार करत होतो त्यादिवशी व्हिडिओ बनवू ह्या टॉपिकवरती, पण नंतर बोललो की जाऊ नये, नंतर कधीतरी बनवू, कारण त्या दिवशी माझं मेंटल हेल्थ खूप डिस्टर्ब होतं. म्हणजे मी लिटरली ऑफिसवरून आलो होतो. झालं असं होतं, अं, मी ऑफिसमधून अराउंड घरी येताना मला सात वाजता, सात सात around six forty five seven o'clock होतात. तर मी अं, साडेसहाला अं, अंबरनाथ स्टेशनला उतरलो आणि मी रिक्षा पकडून अं, घरी येत होतो, कारण की माझी सोसायटीची बस मिस झाली होती. आणि मोबाईल नॉर्मल मी गाणी ऐकत असतो मोबाईलवर, तर मोबाईल माझ्या हातात असतो. आणि आमच्या सोसायटीचा ग्रुप आहे, तर त्या ग्रुपवरती भरपूर सारे मेसेज येत असतात नॉर्मली, हे ऐसा हुआ वैसा हुआ. तर अ, त्याच्यावरती एक असं एमर्जन्सी मेसेज आला, प्लीज कॉल फायर ब्रिगेड. मी बोललो फायर ब्रिगेडला कशाला बोलतात की अ, मग त्यांनी ॲक्च्युली फोटो पाठवला अ, की अ, आमची जी विंग आहे, तर आमच्या बाजूला एच विंग आहे, तिथे एट फ्लोअरला आग लागली. आणि आग ला छोटासा व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला दाखवतो. आणि आग अ, लागली कशी ती पण सांगतो. ॲक्च्युली एच विंगच्या समोर, आता विंग मला आठवत नाही आहे, तिथे लग्न होतं, म्हणजे वरात जस्ट एंटर केली होती बिल्डिंगमध्ये. आणि अ, त्यांचे जे रिलेटिव्ह होते त्यांनी गार्डनमध्ये फायर वगैरे जे फटाकडे असतात ना मोठ्या मोठ्या, त्या लावल्या. आणि त्याच्यामधली एक ती चिंग असतं ना, मोठे चिंगाऱ्या खूप उडतात ना, तर त्याच्यामध्ये एक जाऊन ती एट फ्लोअरवरती त्याच्या बॅ आणि बॅल्कनीने काहीतरी ठेवलं होतं त्यांनी प्लास्टिकचं काहीतरी, तर त्याच्यावरती जाऊन ती आग म्हणजे पेटली. आणि ॲक्च्युली कोणाचं लक्ष नाही गेलं. अ, जे खाली जे होते ना त्यांचे त्यांचेच रिलेटिव्ह ज्यांचं लग्न होतं, त्यांनी वाटतं ती आग बघितली आणि तेच अ, वरती जाऊन अ, त्या दुसऱ्यांच्या बॅल्कनीला पाणी टाकत होते. त्यांना नसेल माहिती, म्हणजे मला मला असं वाटतं की सोसायटीवाल्यांनी सांगितलं पाहिजे होतं की इथे फायरचं आहे, म्हणजे अ, ते बोला ना फायर एक्सटेन्शन पण आहे आणि ते पाईपवाला असं पाईप मधला जे पाणी त्या जोरात ते पण आहे, पण ते I think कोणी युजच नाही केलं. ते वाटतं बालड्याने पाणी टाकत होतं. आणि अ, मला फक्त आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतंय, आग लागली म्हणजे बऱ्याच जणांना माहिती, पण बरेच जण आपल्या आपल्या घरातच होती, म्हणजे कोणाला काही वा- फरक नाही पडला. ती आग जरी छोटी अस म्हणजे वाटत असेल, तिला वाढायला दोन मिनिटं नसते लागले. म्हणजे इथे आमच्या इथे ना हवा खूप जोरात येते आणि तुम्हाला माहिती आहे आग आणि हवा जर असेल अशी कॉम्बिनेशन झालं तर ती स्प्रेड खूप खूप फटाफट. आणि झालं होतं त्या दिवशी कृतिका बोईसरांना ॲक्च्युली परत येत होती आणि ती येऊन घरी झोपली होती. आणि मी तिला फोन करून बोललो की सगळं काही सोड, जे पण काही असेल ते, उठ आणि खाली ये, दरवाजा लॉक कर आणि सिलेंडर बंद कर. ती बिचारी घाबरत घाबरत काय झालं काय झालं, मी बोललो अरे आपल्या सोसायटीमध्ये आग लागली आहे.
आणि आमच्या समोरचे पण आहेत, त्यांनी पण तिला उठवलं नाही, कारण की त्यांची पण चुकी नाही आहे, कारण की अर्धा टाइम आम्ही इकडे नसतो, आम्ही कल्याणला असतो, तर त्यांना वाटलं असेल की आम्ही नाही आहे. बरेच जणांना नस वाटतं की आम्ही नसतो इकडे, पण आम्ही असतो, आम्ही असतो तरी कोणाशी बोलत नाही, जास्त जात नाही घराच्या बाहेर. पण तरी बिचारी कृतिका खाली गेली तर बऱ्याच जणांना फोन ती ओळखते, ज्यांना ज्यांना त्यांना त्यांना फोन करून खाली या, कारण की आग लागली. आणि मी जर हे स्ट्रिक्टली सांगितलं, स्टेअर केसनी ये, लिफ्ट नको वापरू, कारण की आग लागली असेल ना तर कधी कधी प्लीज स्टेअर स्टेअर केसनी जा, लिफ्ट यूज नका करू, लिफ्ट कधी पण बंद पडू शकते कारण शॉर्ट सर्किट झाला तर. आणि मला आश्चर्याची ही गोष्ट वाटली, लोक खाली बघून ना फक्त बघताना हसतात, अरे कैसा आग लगा, कैसा आग लगा, अरे यार काय सिच्युएशन आहे, काय बोलतायत. आणि लिटरली ज्या विंगमध्ये आग लागली लोक म्हणजे जात आहेत वरती आणि येत आहेत खाली, लिफ्ट पण यूज करतायत, कोण कोण फरक असा. मी कृतिका बोललो अरे आपण कुठल्या म्हणजे मला एक सेकंडसाठी असं वाटलं की आपण खरंच चांगल्या सोसायटीमध्ये राहतोय ना. मला एक सेकंडसाठी असं वाटलं की भाई बस हो गया, आता इकडनं निघू. कारण हा एक इन्सिडेंट, मी बघा माझ्या सोसायटीबद्दल वाईट नाही बोलत आहे, खूप खऱ्या चांगल्या गोष्टी पण आहेत, पण त्याच्यापेक्षा जास्त असं होतं की ते मी मला बऱ्याच महिन्यापासून फक्त वाईटच बघतोय. लोक काही ना काही वरून फेकतात. आता रिसेंटचा एक इन्सिडेंट आहे, आता तो मी दाखवत नाही, म्हणजे तुम्ही हसाल माझ्यावरती लिटरली. कोणीतरी कढई फेकली वरून. आता तो रेंट ते रेंटल आहेत की ओनर आहेत ते अजून नाही वाटत. जो खाली बाईकवर जाता त्याच्या डोक्यावर पडले, त्याचं डोकं ऑलमोस्ट फुटलं, टाके पडले, त्याला एम आर आय करायला सांगितलं होता, तो झाला. त्याच्यानंतर ही आग लागली. आणि इथे ना आता झालं काय माहिती, बरेच ओनर आहेत ना नाही राहत, रेंटवर दिलेत, तर रेंटवर दिल्यामुळे ना सगळी आपली आपली मनमानी चालली आहे लोकांची, की कशी पण गाडी पार्क करा, काही पण करा. इथे ना असं नाही की सगळीच माणसं वाईट आहे. बघा जसे सिक्स्टी पर्सेंट लोक खूप चांगले आहेत, पण फॉर्टी पर्सेंट ती एवढी वाईट आहे. म्हणजे मला या ॲक्च्युली सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, नाही तर जर वन टू वन असतं तर मी खरंच तुम्हाला सांगितलं की लिटरली म्हणजे रोज असं वाटतं की यार नको नको. पण काय माहिती का, माझं हे जे घर आणि ही वास्तू आहे ना, ही खूप सुंदर आहे. मी जेव्हा पण ऑफिसमध्ये येतो ना थकून बागून, जेव्हा मी माझ्या घरात एंटर करतो ना, मी सगळं विसरून होतो. म्हणून याच गोष्टीसाठी मी इकडे राहतोय आणि हा लोकेशन परत कधी मिळणार नाही. मी कृतिकाला त्याशी बोललो की यार हे असं असं होईल ना तर आपण हा काहीतरी करू, रेंटवर देऊ, काय करू, आणि आपण आपण पुढे कल्याणला परत जाऊ. तसे आमचं कल्याणचं घर रिडेव्हलपमेंटमध्ये चाललंय, तर तिथे बिल्डिंग बनणार असं झालंय की की फायनली तिथे शिफ्ट होऊ का, आणि मला प्रवास पण जमत नाही. पण नंतर असं वाटतं की हे माझं मेहनतीचं, मी हे अचीव्ह केलं, तर हे सोडणं माझ्यासाठी म्हणजे मला तर एकदम रडायसारखंच आहे. मग कृतिकाने समजवलं जाऊन दे, पुरं दुनियामध्ये असं असतं, सगळीकडे असं, आपल्याकडेच नाही. पण असं मी कधी एवढं एक्सपिरियन्स नाही केलं. अशी लोक आहेत ना, म्हणजे काय कोणाला काय बोललं पण ना प्रेमाने असं करा की नका करू, चांगलं नाहीये. लिफ्टमध्ये पण असताना ते ॲक्च्युली हा लिफ्ट खूप कॉस्टली लिफ्ट आहे, ह्याचं ऑलमोस्ट हे मेंटेनन्समध्ये ना नऊ दहा लाख रु नऊ दहा लाख रुपयाचं काहीतरी एएमसी येतात की किती मंथली असेल का की क्वार्टरली ते मला माहीत नाही, पण हे खूप कॉस्टली. त्याच्यामध्ये लहान मुलं एवढी खेळत असतात ना, म्हणजे त्यांच्या पेरेंट्सला पण काळजी नसते की आपली पोरं काय करतात. सायकली घेऊन जातात आणि खेळतात, लिटरली नंबर्सवर खेळतात. मी बघितलं, ओरडले मी बऱ्याच जण. कसं आहे माहिती आहे का, आपल्या लहान मुलांना आपण जेव्हा लिफ्टमध्ये पाठवतो, त्यांचा, त्यांचा त्यांना असिस्टंट देणं आपण जाणं गरजेचं असतं. लोक असे सोडून देतात, काय करणार काय नाही, कोण अटकलं. आणि ते लिफ्ट अशा मध्ये पहिल्या लिफ्ट कसं होतं, ते आपले ग्रिल येतं, माझ्या घरी कल्याणला ग्रिल येत असं एअर पास होतं ना, हे पूर्ण कव्हर अप एकदा बंद झालं ना ते बंद झालं. आणि माणूस भीती ना ही खूप डेंजरस आहे. भीतीने काय होऊ शकतं ना त्याचा अंदाजा नाही. कारण मी एकदा त्या लिफ्टमध्ये फसलो होतो आणि मी खरंच घाबरलो होतो, खरंच. म्हणजे दहा मिनिटं ती लिफ्ट अशीच बंद होती, मला वाटलं आता एक फुलणार की नाही कोणा, की मी इथेच जाणार असं झालेलं. जाऊ दे, अं, जशी पण ती आग विझली, पण मला लोकांची मेंटॅलिटी नाही कळत. लिटरली इथे ना फायरचं मध्ये काहीतरी सेशन झालं होतं की आग लागली तर कसं कसं विझवायची, कसं एक्झिट करायचं हे सगळं, पण कोणाला काही फरक नाही पडत. माझ्या ऑफिसमध्ये पण हे असं फायर एक्झिटचं ना ट्रेनिंग्स होतात आणि जेव्हा ते जे फायर वर्कर असतात ना, ते काय काय एक्सपिरियन्स सांगतात ना की काय काय होऊ शकतं, ते ऐकूनच म्हणजे डोकं तुमचं अं, फिरून जाईल. मा- मी त्याशी लिटरली घाबरलेलो, लिटरली घाबरलेलो की यार एक तर ती बिचारी एकटी आहे ना, क- आमचा आजूबाजूला कोण रिलेटिव्ह पण नाहीये. मला एक सेकंडसाठी खरंच वाटलं, मी मस्करी नाही करत आहे, माझ्या चाळीतलं घर ना लाख गुणा बेटर आहे, लाख गुणा. म्हणजे चाळीमध्ये ना कसंही असलं ना तरी मा एक दुस आपले नेबर्स तरी ऍटलीस्ट आपल्याला सावधान करतात की असं झालं निघा घराच्या बाहेर. इथे काय नाही, इथे कोणाला फरक नाही पडलाय. तुम्ही मरा <laughs> तुम्ही जगा, तुम्ही तुमच्या घरात राहा, काय नाही, आपण आपलं आपलं वाचून निघून जायचं असं आलेलं. ठीक आहे, माझं बघा, मी माझी फिलिंग्स तुम्हाला सांगतोय, मी चुकीचं असू शकतो, पण अं, मला थोडंसं सजेस्ट करा. अं, आता तुमच्या इथे पण असं, तुम्ही पण असं ब- बरेच जण असे मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये राहतात, सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला काय वाटतं, मोठ्या कॉम्प्लेक्समध्ये राहण्यापेक्षा की स्टँड अलोन बिल्डिंगमध्ये घर घेणं बेटर असतं, हे मला नक्कीच सांगा. कारण की असं मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये दुनियाभरचे मेंटेनन्स आणि दुनियाभरची मचमच असते, दुनियाभरची मचमच. म्हणजे लिटरली मला असं वाटतं every Sunday there is a meeting, दर संडेला एक मीटिंग असते आणि त्या मीटिंगचं काय रेझोल्युशन नाही येत. ठीक आहे, जोक सपाट, आता जोकच झालाय माझा, मला असं वाटतं जोकच व्हायला लागलाय. कारण की ना इकडे ना माझ्या गाडीवरती पण बऱ्याच जणांनी काय काय वरून फेकलंय, ते पण पडलंय बऱ्याच वेळा. मी बऱ्याच जणांना बोललो की अरे ऊपर से क्या फेकतो, डस्टबिन नाही की तुम्हारे घर पे, डस्टबिन में डालो चीजें. काय म्हणजे ए असतात ना एज्युकेटेड अनपढ असतात ना, ते काइंड ऑफ लोक आहेत. आणि मी खरं सांगतो, ही ही जी जागा आहे ना, हे हे लोकांनी करोडो पैसे पण खर्च केले ना, अशी जागा, असा लोकेशन आहे ना कधीच आयुष्यात नाही मिळणार. हा जो लोकेशन आहे ना मोहन नॅनोचा, हे जे नेचर आहे ना जवळ, डोंगर, हवा एवढी पा चांगलं पाणी सगळं मिळतं ना ह्यांना. लिटरली हे जे अर्धे तर रेंटल आहे ना, ह्यांना तर फरकच नाही पडत आहे की भाई क्या है अपने को, क्या है अपने को रेंट देना है, मजा करना है. बाकी इथे जे बिचारे ओनर, मी लिटरली माझे फ्रेंड्स आहेत ओनर. काल मला माझा मित्र भेटला, तो बोलतो अरे काय यार असं वाटतं ना कशाला घर घेतलं असं, असं लिटरली लोक ओनर बोलायला लागलेत मला की यार कशाला घर घेतलं, नाही घेतलं तर परवडलं असतं. वाईट वाटतं ना, सगळे आम्ही सगळे कॉमन माणसं आहेत, खूप मेहनत करून अं, छोटे छोटे पण आपले पैसे जमा करून घर घेतलेत, काहीतरी एक्सपेक्टेशन असतील ना. वाईट वाटतं असं कधी कधी.
ठीक आहे, जाऊन दे, इथे चेंज तर होणार नाही. बाकी हेच सांगायचं होतं, जर असं काही झालं तुमच्या कधी, असं काही झालं नाही पाहिजे, पण सांगतो जर झालं कधी आग वाग लागली ना, प्लीज स्टेअरकेसनी या, लिफ्ट विफ्ट यूज नका करू. आणि काय बोलणार यार, बॅल्कनी वॅल्कनीमध्ये जर काय कचरा वचरा नका ठेवत जाऊ. <laughs> आम्ही तर मी तर ॲक्च्युली काल सगळं साफ क्लीन करून टाकलं, काय काय भरोसा नाही ना, कारण याच्या पहिले पण दिवाळीमध्ये ना एफ विंगमध्ये ना असंच ते फायर वर्क केलं होतं, ते कोणाच्या घरामध्ये गेलेलं आणि तसंच आग लागली होती. या आगचं इन्सिडेंट खूप जास्तच वाढायला लागलंय. बाकी बरेच दिवस झाले व्लॉग नाही केला होता, म्हणून विचार केला की आज सॅटर्डे, आज सुट्टी आहे तर व्लॉग करतो. आणि माझ्या बायकोची तब्येत खरंच बरी नाही, ती बऱ्याच दिवसापासून आजारी आहे, तर डोकं खूप दुखतंय. तर तिला तिला बोललो की आता जाऊ फायनली डॉक्टरकडे. काल तिला लॉंग ड्राईव्हवर जायचं. काल आमच्या इकडे साखरपुडा होता, म्हणजे कृतिकाची एक रिसेंटली फ्रेंड झाली, क्रांती आहे त्यांचं ना, क्रांती परब. तिला ती स्टेशनला भेटली होती. म्हणजे आता जर व्हिडिओ बघत मला माहित आहे व्हिडिओ बघतात की नाही, आणि ते पण मालवणी आहेत आणि ऑब्व्हियसली <laughs> कोकणातले कोण भेटले तर, आणि कोकणात लोक कुठेही भेटले तर त्यांचं लगेच जुळतं. तर तिने इन्व्हाइट केलं होतं कृतिकाला साखरपुड्याला तिच्या, काय म्हणतात कृतिका रिलेशन, मला रिलेशनमध्ये ना थोडा प्रॉब्लेम आहे. सिस्टर इन लॉस, हा तिचं त्यांचा साखरपुडा होता, ते भांडुपला राहतात. तरी खूप छान फंक्शन आहे. मला पण त्यांनी बोललो, मी काल जेवलो वेवलो मस्त आहे. नंतर आम्ही कार घेऊन लॉंग ड्राईव्हला गेलेलो. तर काल आम्ही खूप डिस्कशन करत होतो की कृतिका काय करायचं आपण, फ्युचर काय करायचं, इथेच राहायचं की कुठे मूव्ह करायचं, मूव्ह इन केला पाहिजे की नाही, की परत कल्याणलाच जायचं राहायला. खूप काय डिस्कशन चाललंय, माझ्या मम्मी पप्पांबरोबर पण डिस्कशन चाललंय. Let's see काय प्लॅन आउट होईल तसं सांगेन. पण मी हे घर नाही विकणार हा, कसंही काय. सो सॉरी, मध्ये कचरेवाले <laughs> त्यांनी डोर रिंग केली होती तर कचरा दिला मी त्यांना. आणि आता जास्त काही बोलणार नाही मी. ह्या व्हिडिओमध्ये माझा भाऊ कझिन निशांत, त्याचा बर्थडे होता, तो आम्ही छोटासा सेलिब्रेशन केला. तो छोटेसे क्लिप्स आहेत ते नक्की तुम्ही बघा, एन्जॉय करा आणि त्याला पण हॅपी बर्थडे विश करा प्लीज. कारण की आमच्याकडे ना ही जी पद्धत आहे ना ही खूप म्हणजे केली जाते. म्हणजे आम्ही भाऊ भाऊ बर्थडे सेलिब्रेट करतो, मम्मी पप्पांचे बर्थडे सेलिब्रेट करतो. ते शूट नाही केला त्या दिवशी, कमी शूट केलं. काकीने पावभाजी बनवली होती, मस्तपैकी पावभाजी खाल्ली. एकतानी मुगाचा हलवा बनवला होता, तो पण छान होता, खूप खाल्ला. कल्याणला जातो की बरं वाटतं यार, कारण फॅमिली सगळे फॅमिली मेंबर जवळ आहेत ना, सगळे जवळ जवळ आहेत, तर खूप छान वाटतं. इथे कधी कधी एकटा वाटतं, पण कधी कधी तो एकटा पीस पण <laughs> आवडतो. म्हणजे मला दोन्ही जे कॉम्बिनेशन आवडतात ते त्या साईडला बरं आहे, इकडे ह्या साईडला बरं आहे. दोन्ही नाही सोडायचे, दोन्ही ठेवायचे. <laughs> चला ह्याच नोटवरती हा व्लॉग संपवतो. बरंच बोललो आणि बऱ्याच दिवसांतर भेटतो ना तर मी बोलतच जातो, मग माझं काय बोलणं संपणार नाही, कारण की आपल्याला सवयच आहे बोलायची खूप. ठीक आहे, ह्याच नोटवरती I hope तुमचा वीकेंड बेस्ट हो, एन्जॉय करा वीकेंड. आता आम्ही पण संध्याकाळी कल्याणला जाऊ.
आता तिला किती बरं वाटतं बघू. सर्दी खोकला सगळंच झालं आहे. तिने त्या दिवशी बोईसरला आता थंड पाण्याची बाटली पाणी गटागटा पियाली तर तिचं ते टॉन्सिलचा पण प्रॉब्लेम झाला आहे. आता येत नाही, आता झोपली आहे ती. ठीक आहे, आज तुम्ही मलाच बघितलं, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन मी तुम्हाला. ठीक आहे, चला take care, bye bye.
Cake party आहे, जेवणामध्ये सगळ्यांना केक मिळणार.
बाकी काय देणार नाही.
बाकी काय नाही आहे, कारण आमच्याकडे केकवर केक आलेत सगळे.
हे बाई, इकडून आहे.
पॅकेजिंग कन्फ्युजन आहे.
यांना केक कापायचा आहे.
नाही, हे बाई, इथून आहे.
उलटा उलटा आला.
ते तरी सुरी घेतली त्याच्या पहिले त्याला पकडणार पाहिजे, परत केक कट करणार.
करू दे ना.
असं आहे का?
नाही, एकच
हे करू दे.
वा, बघितलं मी, भारी आहे भारी.
तू एकदाच केक कापताय शाण्या.
चला आणा.
नाही नाही, दोघांना पण बसवायचंय. काकांना खुर्चीत बसू दे. काकांना खुर्चीत बसू दे.
अरे ते- तिथे निशांत पुरणार नव्हतं मोठं.
हे हा मध्ये ठेव.
तो हसला, तो घाबरला ऍक्च्युली.
सोनू थांब.
आणि आता आमचं फायनली पुन्हा एकदा केक सेलिब्रेशन चालू होत आहे. अं, हे आहे from my sister surprise cake. तर आता आमचं केक कटिंग.
काय काय कृतिका पण लिहिले, कृतिकाच लिहिले. निशांत कुठं गं?
वहिनी लिहिले इकडे, वहिनी लिहिले.
तिथे वहिनी. अरे बाबा बा, भरपूर केक आहे.
म्हणजे माझे दोन केक.
त्याचा बर्थडे
हा तो कट केलेला, तो कट केलेला पण.
ठेवतो पण एकदा. काय आहे दोघांची? हा ठेव ठेव.
चार चार केक आहे आज.
हे राहू दे.
पर केक कट कर बघ.
ठेवे ना.
केक कट केला परत कर.
काय तुझ्या लेकाने कटिंग केला नाही. आता ओवाळ
थांबा जरा. हा.
सबर.
सबर का फल मीठा होता है.
बापा करून.
Happy birthday to you. Happy birthday dear Nishant and Kritika. Happy birthday to you.
एकटाच बोलला कृतिका, बाकी कोण काय बोलतच नाही.
ए, तो दोघांकडे बघतोय. एकटा करते का विशाल करते? काय झालं? फटाका फुटला.
घे, खतरनाक.
नाचो नाचो.
तेव्हा मला हात धुवायचं त्या लागली.
बाबू, तुझा बर्थडे कधी असतो?
आणि केक कटिंग झालं आणि इकडे ऍक्च्युली बर्थडे सेलिब्रेशनचं तयारी.
तयारी चालू आहे जेवणाची.
पाव गरम गरम पावभाजी. पावभाजी बनवणारी कोण आहे? शेफ एकता.
मागे मागे मागे.
मास्टर शेफ एकता काकी.
मागे काकीने बनवली?
नाही, म्हणजे तिला तयार करून बाकी सगळं तिने
मग एकता मग बनवली एकतानी ना?
एकटानी बनवलेली आहे.
तयारी करून दिली. आणि मुगाचा हलवा
हलवा बने तो कोणी बनवला?
तिने, तो मी बनवला.
एकतानी बनवला. टेस्ट करूयात आपण, चला. भरपूर पाव आणले यार.
हा.